हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, परत एकदा आपण या फार्मचा व्हिडिओ करतोय का तर इकडे पक्षी आहेत आणि बऱ्यापैकी खूप सारे पक्षी आहेत मित्रांनो विक्रीसाठी. तर आणि पक्ष्यांची क्वालिटी तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही बघा. बऱ्यापैकी हे पक्षी फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर लगेच ग्रो करतील मित्रांनो, का तर हे सध्या बंदिस्त आहेत आणि प्युअर गावठी आहेत. आणि तुम्ही बघू शकता, या अगोदर पण तुम्ही हा फार्म बघितलेला आहे, पण इतके सारे पक्षी आणखीन विक्रीसाठी अवेलेबल आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर ते तुम्ही नक्की घ्या. मुंबई आणि पुणे आणि नगर बायपासला हे पक्षी तुम्हाला मिळू शकतात. आणि परत तुळजापूर वगैरे किंवा सोलापूर वगैरे इकडे तिकडे पण तुम्हाला पक्षी मिळू शकतील मित्रांनो. जर पाहिजे असतील तर नक्की मला फोन करा आणि नक्की पक्षी मागवा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इकडे छोटे पक्षी आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो मित्रांनो. हे बघा, एवढे पक्षी आहेत तिकडे. आणि हे पक्षीसुद्धा आता विक्रीसाठी काढलेले आहेत. त्यांचा पण भाव मी तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you.
तर मित्रांनो, या फार्मचा आपण परत दुसऱ्यांदा व्हिडिओ करतोय आणि मागे एक 10-12 दिवसाखाली आपण यातला व्हिडिओ केला होता. त्यावेळेस तुम्ही हे पक्षी पाहिले होते आणि यातले जे मल्टी कलर होते ते सगळे आपण विकून टाकले होते मित्रांनो. आणि त्यानंतर परत आणखीन 10-12 दिवसानंतर आता परत व्हिडिओ करतोय. तर तुम्ही बघू शकता त्यांची ग्रोथ वगैरे कशी झालेली आहे. आणि पटाड्या वगैरे आहेत मित्रांनो यामध्ये चांगल्या, आणि कोंबडे पण आहेत त्यामध्ये, उंच पायाचे कोंबडे पण आहेत, उंच मानेचे पण कोंबडे आहेत आणि मध्ये काही पटाड्या पण आहेत मित्रांनो. तर खूप सुंदर पटाड्या आहेत त्या. आणि फक्त तुम्ही फ्री रेंजमध्ये सोडायला पाहिजे त्यांना, लगेचच हे 100% ग्रो करतील आणि अंड्यावरती पण येतील मित्रांनो. एक महिन्यानंतर खरंच या अंड्यावरती येण्याच्या लायकीच्या आहेत मित्रांनो कोंबड्या. तर तुम्ही बघू शकता हे पक्षी विक्रीसाठी आहेत आणि किंमत तीच ठेवलेली आहे, 400 रुपये एका पटाडीचे आणि 550 एका कोंबड्याचे मित्रांनो. यातले काही कोंबडे आता बाग पण देत आहेत आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ॲक्टिव्ह कोंबडे आहेत आणि सध्या हे फीड वगैरे खात आहेत मित्रांनो. तर ही समोर जी पटडी आहे ना मित्रांनो, तिकडे पाठीमागं तोंड दिसते, आता इकडं गेली ती मध्ये, तर ती पटडी पण उंच पायाची आणि उंच मानेची आहे. यामध्ये असे काही पक्षी आहेत बऱ्यापैकी चांगली त्यांची ग्रोथ झालेली आहे मित्रांनो. आणि काही पटड्या पण आहेत, त्यांचे जे तोंड वगैरे आहे ते आता थोडं थोडं लाल होत चाललेलं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर मग काही दिवसानंतर मेटिंग वगैरे करतील. कोंबडे पण आता ओरडत आहेत थोडे थोडे आणि क्रॉसिंगसाठी पण त्यांचा ट्राय वगैरे चालू असतं. तर हे असे पक्षी आहेत मित्रांनो आणि हे पक्षी खास विक्रीसाठी आहेत आणि त्यांची किंमत पण सांगितलेली आहे 400 रुपये एका पटडीची आणि 550 रुपये एका कोंबड्याची मित्रांनो. तर हे काही कोंबडी सांगतो मित्रांनो मी तुम्हाला, त्या कोंबडी एवढी उंच दिसत आहे मित्रांनो पाठीमागच्या, आणि ती पाठीमागची कोंबडी सध्या विक्रीसाठी आहे. तिचा भाव 650 रुपये ठेवलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल ती कोंबडी पिलांसोबत होती अगोदर आणि आता ती पिल्ले सोडून दिले आहेत तिने, बाहेर आलेली आहे ती आता एकटीच फिरते इथे. आता सध्या इथे इकडे मेन ब्रीडर वगैरे नाही, इथला मेन ब्रीडर आपण मुंबईला दिला मित्रांनो 1400 रुपयाला. तर आता तो तिकडे आहे. आता ही कोंबडी अंड्याला वगैरे आलेली आहे मित्रांनो, तिचंही तोंड लाल झालेलं आहे आणि करकर आवाज वगैरे काढत आहे. तर ती कोंबडी 650 रुपयाला तुम्हाला मिळेल. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा, उद्या रविवार आहे, उद्या देऊ शकतो मी तुम्हाला ती कोंबडी. आणि मोठी कोंबडी, अनुभवी कोंबडी आहे मित्रांनो, तिची 650 रुपये खरं तर 700 रुपये ठेवणार होतो, का तर अंड्याला आलेली आहे आणि तुमच्या घरी आल्यानंतर ती एक 8 दिवसामध्ये 100% अंडे घालेल किंवा लवकरच अंडे घालेल मित्रांनो. तर आणि दुसरी गोष्ट, हे पक्षी जे आत होते इकडच्या या केजमध्ये, तर ते पक्षी मित्रांनो आता बाहेर सोडलेले आहेत आणि हे पक्षीसुद्धा विक्रीसाठी आहेत. आणि यामध्ये जी पटडी आहे, छोटी पटडी, ती आहे 250 रुपयाला, 2 महिन्याच्या वरची आहे मित्रांनो. 2 महिने कंप्लीट झालेले आहेत त्यांना आणि वर एक 5-6 दिवस 10 दिवस काय असतील ते असतील, पण कंप्लीट 2 महिन्याचे पक्षी आहेत. त्यांचा तुरा वगैरे वर आलेला आहे. यामध्ये पण कोंबडा कोंबडी निवडलेली आहे आणि यांची किंमत आपण सांगतोय 250 रुपये एका पटडीची आणि 350 रुपये एका कोंबड्याची. आणि मल्टी कलरची जर कोंबडी पाहिजे असेल तर 350 रुपयाला मिळेल आणि मल्टी कलर कोंबडा पाहिजे असेल तर तुम्हाला 400 रुपयाला मिळेल मित्रांनो, याच ह्याच्यामधला मल्टी कलरमध्ये. आणि यामध्ये जास्त मल्टी कलर नाही आहेत, एक 7 ते 8 किंवा 5-6 असतील मित्रांनो. तर अशी ही मल्टी कलर कोंबड्यांची किंमत आणि साध्या कलरच्या छोट्या पिलांची किंमत जे 2 महिन्याच्या वरची आहेत, अशा या पक्ष्यांची किंमत आपण ठेवलेली आहे. इथे हे फीड वगैरे ठेवतात या बॉक्समध्ये, या डब्यांमध्ये वगैरे फीड वगैरे असतं, त्यांचं खाद्य वगैरे असतं मित्रांनो, आणि मेडिसिन वगैरे. तर या दोन गोष्टी इकडे प्रॉपर केल्या जातात, त्यामुळे एकाही पक्षाचा पंख निघालेला नाही, मानावरचे केस निघाले नाहीत किंवा पाठीमागचे केस ओढलेले नाहीत. आणि छोट्या जागेमध्ये मित्रांनो हे पक्षी आहेत. इथे उकिरडा आहे, शेण वगैरे आहे इथे, गाईंचं म्हशींचं शेण आहे आणि त्या शेणामध्ये हे पाणी टाकलं जातं आणि या पाण्यामध्ये ज्या आळ्या होतात पाणी टाकल्यामुळे या शेणामध्ये, तर त्या आळ्या शोधून खाण्याचं काम, परत आणखीन फीड वगैरे खाण्याचं काम, दाणे वगैरे टाकतात. हे सगळं खाऊन इथले पक्षी जगतात मित्रांनो. शाईन पण खूप छान आहे. आणखीन पक्षी वयात आलेला नाही, त्यामुळे आणखीन यामध्ये चेंजेस तुम्हाला दिसू शकतात. आणि पक्षी फ्री रेंजमध्ये नाही, हे 4 भिंतीच्या आत असल्यामुळे पक्ष्यांची आणखीन चांगली वाढ व्हायची ती आणखीन नाही झालेली मित्रांनो. पण पुढे 2 महिने आणखीन आहेत कंप्लीट. पुढच्या महिन्यामध्ये हे पक्षी 100% अंड्यावरती येतील, कोंबडे प्रॉपर बाग देतील आणि मीटिंग पण प्रॉपर करतील मित्रांनो. जर तुम्हाला खरंच कुक्कुटपालन वगैरे तुम्ही करत असाल आणि तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हे पक्षी तुम्ही खरंच घेऊ शकता. प्युअर गावठी क्वालिटीचे पक्षी आहेत मित्रांनो. यामध्ये जर तुम्हाला वाटलं की पक्षी गावरान नाही तर तुम्ही पक्षी आम्हाला रिटर्न पण करू शकता, इतकी गॅरंटी मी तुम्हाला देतो. आणि हे पण वरच्या पटड्या आहेत, त्या पण तुम्ही घेऊ शकता मित्रांनो विक्रीसाठी. आणि मला ही आवडली खूप, म्हणजे खरंच खूप उंच पाय आणि उंच मानेची पटडी आहे मित्रांनो. आणि झडप कोंबडी होते, मोठा घेर असतो हिचा आणि अंडे पण चांगले असे मोठे घालते मित्रांनो. आणि अशा कोंबड्या जास्त अंडे वगैरे घालायची क्षमता घेऊन येत उपजत असतात मित्रांनो. तर खरंच क्वालिटीचे पक्षी आहेत. अशा काही आणखीनमध्ये पटड्या आहेत, फक्त शोधल्या पाहिजेत मित्रांनो. आणि कोंबडेसुद्धा आहेत, बघा तुम्हाला पाहिजे असतील तर घ्या. आणि छोटे पक्षी विक्रीसाठी काढलेले आहेत. मागं खूप सारे सबस्क्रायबर मित्र छोटे पक्षी पण मागत होते, ज्यांची किंमत मी तुम्हाला, हे जे पक्षी पाहतात ते पक्षी विक्रीसाठी आहेत, त्यांची किंमत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली आहे आणि व्हिडिओमध्ये माझा नंबर पण दिलेला आहे. मुंबई, पुणे आणि तुळजापूर, उजनी वगैरे या मार्गे सोलापूर वगैरे पुण्याला जाणारी गाडी तिथून आणि नगरच्या बायपासला इकडे मी तुम्हाला देऊ शकतो मित्रांनो. जर पाहिजे असतील तर तुम्ही मागवा, ऑर्डर करा आणि हे पक्षी घेऊन जावा. हे पण पक्षी बघा, छोटी काळी बगली, काळ्या शेपटीची आणि पिवळ्या मानेची कोंबडी, ती पण सध्या मित्रांनो खूप उंच आणि एकदम चांगल्या स्टेजमध्ये आहे. यामध्ये मल्टी कलरचे पक्षी आहेत पण कमी आहेत, ते पण विक्रीसाठी आहेत. त्यांचा भाव पण तुम्हाला सांगितलेला आहे. तर त्वरा करा, जर पाहिजे असतील तर छोट्या पक्ष्यांपासून. आणि हे पक्षी मरणारे सुद्धा नाहीत मित्रांनो, का तर बऱ्यापैकी स्ट्रेंथ असते या पक्ष्यांमध्ये. तर असे पक्षी घेऊन तुम्ही कुक्कुटपालनाचा अनुभव घेऊ शकता, सुरुवात करू शकता. आणि असे पक्षी तुमच्याकडे घेतलात आणि सांभाळताना जर काही प्रॉब्लेम झाला आणि एखाद्या वेळेस एक्सपायर झाला पक्षी, तर त्याचा जो लॉस असतो तो आपण सहन करू शकतो मित्रांनो. तर सुरुवात अशाच पक्ष्यांपासून करायला काही हरकत नाही माझ्या मते तरी. तर बघा, विक्रीसाठी अवेलेबल आहेत तुमच्यासाठी प्युअर गावठी पक्षी आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती अवेलेबल करून दिलेले आहेत. त्वरा करा, ऑर्डर द्या, पैसे पे करा आणि लगेचच पॅकेज तुमच्या म्हणजे लगेच बॉक्स तुमच्या घरी पोचेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.